कसं काय चाललंय माऊली शेळ्यांचं नियोजन बघितलं का? ह्या का कसं काय चालते ते शेळ्या. आता पावसाळा म्हणजे बऱ्यापैकी पाऊस झाला बघा. मेमध्येच 12-13 मेला पुष्कळ पाऊस झाला, म्हणजे अगदी भरगच्च असा चारा बी झाला आणि पावसाने तर कहरच केला माऊली, जबरदस्त पाऊस झाला. आणि त्याच्यामुळं आता शेळ्यांचं बी एकंदर चांगल्या पद्धतीनं चाललं आहे, कारण ह्या टायमाला चाऱ्याची लई भयंकर पंचायत येते, पण आता चारा चांगल्या प्रकारचा आहे ह्या का शेळ्या. आणि पावसाळ्यामध्ये कसं कसं काय चाऱ्याचं नियोजन असतंय ती बघा आता. बघा पुढं आता तुम्हाला दाखवतो सगळं शेळ्यांचं कसं कसं काय नियोजन आहे माझे ती बघा तुम्ही. आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि टाका सबस्क्राईब करून, म्हणजे मग बरं असतं. माऊली आता डोंगरावर माळ रानात आता शेळ्या चारायला चालले ते, बरोबर आहे का? तर तुम्ही म्हणणार ह्यात काय लय विशेष आहे का चारायला जाणं? आता हे रोजचा नित्य नियम आहे बरं का. पण एक तुम्हाला महत्त्वाची गंमत अशी सांगायची, आता शेळ्या पुढं आहेत बरोबर, मी त्यांच्या पाठीमागं आहे. शेळ्या किती स्पीडमध्ये चालल्या त्या, पण आता हे बघा तुम्हाला गंमत दाखवतो. ती गंमत अशी म्हणजे आता नुसता मी आवाज देणार, बघ आता शेळ्या बरोबर कशा एका ठिकाणी जाऊन थांबते ते. हे बघा आता चालल्यात का नाही शेळ्या, बघत राहा नुसतं. आता हे बघा कशा बरोबर एका जाग्यावरती शेळ्या सगळ्या थांबणार. आता हे बघा, बघा आता सांगतो तुम्हाला आता हे किती स्पीडमध्ये चालले ते. अडदे अडे चला या, अडे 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 ओ अडे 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 चला थांबा थांबा, अडे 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 चल, थांबला का? अडे थांबलाय ना? हा, कस काय इतक्या स्पीडमध्ये चाललेले, त्यांना नुसता आवाज दिला की थांबला, कारण मी पाठीमाग आहे ना. आता त्यांना माहीत आहे हे मालक पाठीमागं राहिलं, नुसता आवाज दिला. आता हे बघा थांबले एका जागेवर बरोबर. कस काय चरतात माऊली शेळ्या बघितल्या का? काँग्रेस हे बघा पावसाळ्यामध्ये लय काँग्रेस खाते शेळ्या असलं काँग्रेस हे बघा, पाहिलं का? मनसोक्त काँग्रेस खाणाऱ्या शेळ्या. पावसाळ्यामध्ये काँग्रेस एक अतिशय गुणकारी आहे शेळ्यांसाठी, म्हणजे पौष्टिक म्हणा, रोगप्रतिवर्धक म्हणा. पाहिलं का?
इकडं आता टणटणे बघा, ही टणटण्याची झाडं, रान टणटण ह्या का ह्या टणटण्या खाल्ल्या खाल्ल्या इकडल्या. आणि आता इकडं काँग्रेसावर मिठी लावली, पाहिलं का कस काय का शेळ्या माऊली. इथं शेळ्या कस काय एकाग्र होऊन चरतात का नाही. पण आता तुम्हाला गंमत दाखवू का कशी आहे ती. बघा, ह्याला म्हणायचं इशारा आणि शिक्षण. आता हे का एकाग्र चरतात आहे का नाही, पण आता हे का बघा नुसतं. अडे चला या या, अडे चला या या या, चला पळा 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 पळा, चला या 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 या, चला या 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 या, इकडं इकडं या या, इकडं या या, इकडं या सगळी. ओके, हां, थांबा थांबा थांबा, चरा चरा चरा. कस काय थांबा म्हणले की थांबले का नाही, लगे लागले का नाही चरायला सगळ्या. मग असं आहे माऊली शिक्षण. कसं काय वाटतं एकंदर शेळ्या, मला कमेंटमध्ये सांगा बरं का. बघा, अडे चला या इकडं, अडे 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 अडे, चला या या, चला, अडे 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 अडे, चला पळा, अडे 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 अडे, चला या या इकडं. कसं काय बघितलं का, आवाज दिला की लगेच ह्या का पाठीमागं सगळ्या शेळ्या चरतात का नाही माऊली, बघितलं का, ह्या का चरतात का नाही. हां, आता बघा, चला या, अडे चला या या, चला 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 या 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 या, चला पळा या या, चला या या, चला या या, चला चला या या सगळे, चला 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 या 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 या, चला चला या या या, चला. ही झाड कशाचं आहे बघितलं का माऊली, याला हिवर असं म्हणतात. आणि हा हिवर पावसाळ्यामध्ये शेळ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट. हा रोग प्रतिकारशक्ती या हिवरामध्ये भयंकर असते. म्हणून हा हिवर एक शेळ्यांच्या आहारामध्ये जाणं अत्यावश्यक आहे. चाळ्यामध्ये असणारा बघा हा नवीन चारा, पाहिलं का, म्हणजे हा नवीन चारा फुटी फुटलेले असतात बघा. आणि हे समोर जे दिसतंय का तुम्हाला, हे बघा, हे दिसलं का, ही गवत. आणि ह्याच्यामध्ये काय असतं माऊली, आळी असते, आळी अशी ह्या गवतामध्ये जाऊन बसलेली आळी. आणि ही आळी एकदा शेळींच्या पोटामध्ये गेली की पोटविकार होण्याची शक्यता असते, म्हणजेच त्याला देठ लागला असं म्हणते ती. आणि मग अशा वेळेला आपल्याकडं औषध असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेळ्यांना शक्यतो पोटाचा जास्त विकार होतो, किराळ लागणं किंवा त्यांचं जुलाब होणं किंवा.
अपचन म्हणजे अनेक प्रकारच्या समस्या पावसाळ्यामध्ये, म्हणजे चारा असून सुद्धा त्यांना तो पचनी लागला जात नाही. मग त्याच्यासाठी आपल्याकडं औषधांचा साठा असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच आपण म्हणाल कोणती औषधं, तर समजा पोटाच्या विकारावरती शिरबुस्ट, रुमिकेअर नावाच्या पावडर आहेत. त्या पाण्यातून एक एक चमचा जर दिला का नाही तर शेळीला कसलाही पोटाचा विकार होत नाही. आलं का लक्षात? आणि तसंच पावसाळ्यामध्ये लिव्ह, ब्रॉटान, फॅशनेल अशा पद्धतीचं डोस असतात. आणि लहान पिलं असले ना तर त्या लहान पिलांना काय करायचं माऊली, मल्टीस्टार आणि लॅक्झिन नावाचे एक पावडर आहे. म्हणजे मल्टीस्टार हे लिक्विड आहे, 1 लिटरचं लिक्विड घ्यायचं मल्टीस्टार नावाचं आणि त्याच्यामध्ये एक 20 ग्रॅमची लॅक्झिन नावाची पुडी म्हणजेच पावडर मिसळायची आणि ती चांगल्या पद्धतीनं मिक्स करायची, हलवायची आणि त्याची एक रोज लहान पिलाला असेल ना एक म्हणजे एक 8 दिवसाचं 5 दिवसाचं पिल्लू, तर त्याला 3-3 मिलीनं डोस द्यायचा. दिसाड दिला तरी अतिशय चांगला किंवा रोज दिला तरी चालतोय. म्हणजे जसजसं मोठं होईल तस तसं तो डोस वाढवायचा, 3 मिली, 4 मिली, 5 मिली. जर तुम्ही लहान पिलाला लॅक्झिन आणि मल्टीस्टार हा जर डोस दिला ना तर अशी पिलं तंदुरुस्त राहतात की त्यांना पोटाचा कुठलाही विकार होत नाही. आणि शेळ्यांना काय करायचं, पावसाळ्यामध्ये नेहमी पोटाचा विकार लागू नये म्हणून शिरबुष्ट नावाची किंवा रोमिकेअर नावाची पावडर आपल्या घरामध्ये ठेवायची. जर पोटाचा त्रास वाटला म्हणजे जुलाब, किराळ लागणं असं म्हणजे अनेक काय पोटाची समस्या असेल तर ह्या दोन्ही पावडरपैकी कुठलीही तुम्ही एक चमचाभर पाण्यामध्ये टाकून विरघळवून त्या पाजल्यास 10 मिनिटामध्ये शेळीला तंदुरुस्त म्हणजे रिझल्ट आहे. आणि त्याच्याचप्रमाणे टोनिगामध्ये म्हणलं तर ब्रोटान आहे, लिव आहे, अशा नाना प्रकारच्या औषधे आहेत, परंतु ते आपल्याकडं अवेलेबल असणं गरजेचं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने मला जेवढी माहीत आहे ही माहिती मी आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा आणि Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करायला, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.